पण कोणाकोणाला असं वाटतं की बाबा मी जे आहे ते खूप मार्क घेतलेत, नाही का, 100पैकी जे आहे ते 90 मिळालेत, 95 मिळालेत, 98 मिळालेत, कोणाला 99 मिळालेत, म्हणजे तो खूप पेपरमध्ये उत्तीर्ण झाला एकदम हाय क्लासमध्ये, नाही का, एक्स्ट्रा ऑर्डिनरी जे आहे ते त्याने मार्क घेतलेत,
A plus.
नाही का, O+मध्ये चालला गेला,
Outstanding.
आउटस्टँडिंगमध्ये चालला गेलेला आहे. तर पेपरमध्ये उत्तीर्ण झाला, विद्या आली त्याला, पण केवळ विद्या पुरेशी आहे का?
नाही.
मग ती विद्या भावनेमध्ये उतरली पाहिजे ना. भावना कुठे आहे? तर मनुष्य विद्येसोबत भावनेमध्ये उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. बाबासाहेबाला जे आहे त्याच्या वडिलांनी केवळ जे आहे ते विद्याच नाही शिकवली, हे लक्षात घ्या. विद्या शिकवली का? रामजी सुभेदारांनी त्याला फक्त विद्येमध्ये उत्तीर्ण व्हायला लावलं का?
नाही नाही.
त्याला भावनेमध्ये उत्तीर्ण हो म्हणाले. भावनेमध्ये उत्तीर्ण होणं फार गरजेचं आहे. तर भावना किती उच्च दर्जाची, जसे बाबासाहेब आंबेडकरांची विद्या उच्च दर्जाची होती तशीच भावना उच्च, करुणा किती कोटीची, उच्च कोटीची करुणा, म्हणजे बाबासाहेबांच्या ठाई असलेली करुणा आज त्यांच्यासारखा करुणेमध्ये आउटस्टँडिंग असणारा व्यक्ती, एकदम 99% असणारा व्यक्ती कोणी आहे का? 100% असणारा व्यक्ती कोणी आहे का? शोधूनसुद्धा सापडणार नाही एवढी उच्च दर्जाची करुणा, नाही का? तर भावनेमध्ये पडणं फार महत्त्वाचं आहे आणि भावनेमध्ये पडून उत्तीर्ण होणं फार महत्त्वाचं आहे. भावनेचा पेपर त्यांनी सोडवला खरा अर्थानं आणि त्या पेपरमध्ये ते उत्तीर्ण झालेले आहे. तुम्ही जर विद्याच घेऊन राहिलेले आहे ना, तुमचे मन जे आहे ते असे बोथट झालेले असतील, भावनाच नाही अजिबात, न मैत्री आहे ना करुणा आहे.
तेच मी म्हणणारच होतो, करुणा नाहीच राहिली आहे, संपलीच आहे ती.
करुणा अजिबातच जर तुमच्यामध्ये नसेल तर जे आहे ते काय अर्थ आहे का त्याच्यामध्ये? तुम्ही कुठं उत्तीर्ण झालेले आहात? ना समाजाची कीव आहे ना कुठल्या गोष्टीची कीव आहे तुम्हाला, ना समाजामध्ये जाऊन जे त्या ज्ञानाचा उपयोगच जर तुम्ही समाजामध्ये जाऊन करून नाही राहिलेले आहेत, फक्त जे आहे ते मी गोल्ड मेडल झालो, ठीक आहे, गोल्ड मेडलचं मला प्रमाणपत्र मिळालं आणि ते गोल्ड मेडल जे आहे ते गळ्यामध्ये लटकून इकडे स्टेटसवरती फोटो काढून राहिलेले आहेत आणि टाकून राहिलेलं, बघा माझं गोल्ड मेडल, बघा माझं गोल्ड. अरे ते काय करणार आहे? तू स्वतःचं गोल्ड मेडल स्वतःच्याच गळ्यामध्ये घालून राहिलेलं आहे, त्याला अर्थ काही आहे का? तुझं गोल्ड मेडल साऱ्या जगानं गळ्यात घातलं पाहिजे, नाही का?
जसं बाबासाहेबाचं झालं.
तर ते कशानं होईल? भावनेनं होईल ना. तुम्ही भावनेमध्ये जे आहे ते आहे एकदम बाउंड्रीवर,
शून्य.
काय अर्थ आहे का त्याच्यामध्ये? भावनेमध्ये बाउंड्रीवर, आणि इकडे पेपरमध्ये जे आहे ते
100.
हायेस्ट. तर तुम्ही जे आहे ते पास नाही झाले हे लक्षात घ्या. म्हणजे बुद्ध शासनाच्या दृष्टिकोनातून बौद्ध शिक्षण पद्धतीमध्ये तुम्ही पास झाले नाही, तुम्ही बाउंड्रीवरच आहात असा त्याचा अर्थ होतो. तर इकडे जे आहे ते ज्ञानामध्ये जरी तुम्ही बाउंड्रीवर राहिलेही ना पेपरमध्ये तर चालून जाईल, पण इकडे जे आहे ते भावनेमध्ये तुम्ही जे आहे ते हायेस्ट असले पाहिजेत. तर पहिले बाबासाहेब आंबेडकरांचं जर तुम्ही तपासाल तर ग्रॅज्युएशनमध्ये काही खूप मार्क होते असेल तर काही भाग नाही, पर्सेंटेज होते काही, पण नंतर मग भावना किती उच्च दर्जाची हे लक्षात घ्या. भावना अत्यंत महत्त्वाची आहे. तर तिसरी प्रज्ञा कोणती आहे? भावनामय प्रज्ञा. तर सोतमय प्रज्ञा, चिंतनमय प्रज्ञा आणि भावनामय प्रज्ञा या तीन प्रज्ञेनं मनुष्य श्रोतापन्न भूमीमध्ये जातो, सकदागामी होतो, अनागामी होतो, अर्हत होतो. लक्षात, लोकोत्तर भूमी साधीसुधी भूमी नाही आहे, लक्षात घ्या. ही भावनेची भूमी आहे ज्याच्यामध्ये तुमची विचिकित्सा हटून जातं, तुमचं जे आहे ते शीलव्रत परामर्श हटून जातं, तुमचं जे आहे ते सक्काय दिठ्ठी हटून जातं, कामराग, भवराग, मान, दृष्टी, अहंकार, समजले की नाही समजले? औद्धत्य, कोकृत्य सगळे निवरण हटून जातात तुमचेवाले. आणि भावना एवढी, कारण की हे निवरण काय करतात, तुमच्या भावनेला अडवतात. विचिकित्सा काय करते? विचिकित्सा तुमच्या भावनेला अडवते ना, ब्रेक देते, तिला जाऊ नाही देत. म्हणजे विचिकित्सा काय करते की तुम्हाला जे आहे ना ते
संशय. तर्पण.
प्रतितर्क करायला लावते, नाही नाही शंका करायला लावते, संदेह करायला लावते, संशय घ्यायला लावते तुम्हाला.
अकुशल मार्गाकडे.
म्हणजे कुशल मार्गी लागलेत ना तुम्हाला म्हणेल की कशाला जायचं त्या मार्गामध्ये, निगेटिव्हिटी क्रिएट करते तुमच्या मनामध्ये.
निगेटिव्हिटी.
तर विचिकित्सा भावनेला रोखते तुमच्या कुशल भावनेला. ठीक आहे. सक्काय दिठ्ठी कुशल भावनेला रोखते. सक्काय दिठ्ठी म्हणजे स्वतःप्रती असलेली तुमची दृष्टी, नाही का, मी असा, मी तसा, मी एवढा मोठा, मी तेवढा मोठा, मी gold medalist, me gold medalist, that is a सक्काय दिठ्ठी, हे लक्षात घ्या. मग तो गोल्ड मेडलिस्ट आहे तर तो जे आहे ते म्हणेल का मी उच्चतम माणूस आहे, गोल्ड मेडलिस्ट आहे, तर मला असं पाहिजे, तसं पाहिजे, मग अशी ट्रीटमेंट पाहिजे, तशी ट्रीटमेंट पाहिजे. समजले का नाही समजले? तर तो जमिनी होईल का? तो स्वतःला एकदम आकाशातला समजेल, या धरतीचा मानणारच नाही स्वतःला. मी PhD, मी जे आहे ते मास्टर, नाही का, मी या वर्णाचा, मी त्या वंशाचा, मी त्या कुळाचा.
ती पण भावनाच आहे.
हे सक्काय दिठ्ठी आहे.
अहंकारी भावना आहे. हा, ती अहंकारी भावना आहे.
हे काय आहे? सक्काय दिठ्ठी आहे. ती सक्काय दिठ्ठी काय करते, तुम्हाला अडवते ना.
तुम्हाला जे आहे ते बहुजन हिताय बहुजन सुखाय विचलन करू देणार नाही. सक्काय दिठ्ठी. तर तुमच्यामधली सक्काय दिठ्ठी बऱ्याच लोकांमध्ये अजूनही तशीच आहे. सक्काय दिठ्ठी गेलीच नाही. म्हणजे हे लक्षात घ्या. <laughs> म्हणजे समजा आयुष्य ज्या याच्यामध्ये गेलेलं आहे तेच आयुष्य तुम्ही कंटिन्यू करता. मी साहेब नाही का,
हो, आता सगळ्याचं सुटलंय.
तर स्वतःला साहेब समजणं हा सक्काय दिठ्ठी आहे, हे लक्षात. मी साहेब, तर तुमची साहेबगिरी तुम्ही कुठेही चालवान का?
मला
का? घरी तर अजिबातच चालवू नका. <laughs>
त्यांनी साहेबच नाही चालत ते ऑफिसकडे
नाही का, घरी तर अजिबातच चालत नाही तुमची साहेबगिरी. घरी नाही चालत तर बाहेर चालवता साहेबगिरी,
हा डब्बा पकडा आणि ऑफिसकडे जा, तिकडे चालवा.
आहे की नाही? तर भावनेला छेद देणारे आहेत ह्या.
नाही नाही, आम्ही खरंच ते साहेब होते हातात.
तुमच्या कुशल भावनेला काय देतात असं आहे. तर ही असते. तर बेसिकली जे आहे ते तुमच्या भावनेला हे छेद देणाऱ्या गोष्टी असतात. कामराग, भवराग, नाही का, मान, अहंकार, दृष्ट्या, ह्या ज्या काही विचिकित्सा आहेत ह्या सगळ्या भावनेला या तुम्ही पार कराल ना तर तुम्ही उत्तीर्ण होणार आहे, भावनेमध्ये उत्तीर्ण होणार आहे, हे लक्षात घ्या. बाबासाहेबांनी ह्या सगळ्या सक्काय दिठ्ठ्या, विचिकित्सा ह्या सगळ्या दूर केलेल्या होत्या, म्हणून बाबासाहेब करुणेमध्ये पडलेत. ठीक आहे, एवढे करुणेमध्ये पडले तर करुणा ही शुद्ध भावना आहे. ठीक आहे, करुणा ही काय शुद्ध भावना आहे. तर बाबासाहेब जे आहे ते करुणामध्ये 100% आहे की नाही. आणि बाकीचे बाबासाहेबाचे अनुयायी लोभामध्ये पडलेत, तर लोभामध्ये पडलेत तर ते जे आहे ते 100% झाले लोभामध्ये, समजले का नाही. त्यांच्या लोभाचं जर गुणगान कराल ना तर असं वाटेल की बापरे किती Gold medal, <laughs> इतके लोभी, समजले की नाही समजले.
Gold medal.
तर ह्या लोभास पायी जे आहे ते आपल्या बापालाही विकून टाकलं त्याने, समजले की नाही समजले. इतके लोभी, लोभामध्ये अकुशल भावना आहे. कुशल भावना आहे का? लोभ हा अकुशल आहे, करुणा ही कुशल आहे, समजले की नाही समजले. तर भावनेमध्ये, कुशल भावनेमध्ये उत्तीर्ण होणं फार गरजेचं. ही खरी उत्तीर्णता, हे खरं मेडल आहे तुम्हाला, हे लक्षात घ्या.
मला एक गोल्ड मेडल मिळालेलं होतं, ते कुठं गेलं तर मलाच माहीत नाही, मी कुठं ठेवलं तर काही माहीत नाही. हे लक्षात घ्या, कारण की मी त्याच्याकडे लक्षच दिलं नाही ना. हे लक्षात घ्या, मी त्याच्याकडे लक्षच दिलं नाही, कारण ते विद्येमधलं झालं. भावनेचं क्षेत्र मात्र अजून तिथे या क्षेत्रामध्ये उत्तीर्ण व्हायचं आहे ना, नाही का? खरं गोल्ड मेडल भावनेतलं नाही का, याच्यामध्ये उत्तीर्ण व्हायचं आहे ना. मी PhD केली तर PhD जे आहे ते काय झाली, विद्या शाखेतली, पण भावनेच्या शाखेतली PhD अजून व्हायची आहे ना, नाही का? तर भावनेतला PhD धर होणं उत्तम, सर्वोत्तम आहे, लक्षात घ्या. समजले का नाही? तेव्हा मनुष्य श्रोतापन्न अवस्थेमध्ये जाईल, सकदागामी अनागामी अर्हत, लोकोत्तर भूमीमध्ये नेणारा असतो. हे उत्तीर्ण हा शब्द काय मी माझ्या घरचा नाही सांगून राहिलेला, बुद्धांनी सांगितलेला उत्तीर्ण शब्द ओघतरण सुत्तामध्ये. माझं खूप आवडीचं सुत्त आहे ते, संयुक्त निकायातलं पहिलं सुत्त आहे ओघतरण सुत्त. त्याच्यामध्ये प्रश्न विचारला देवाने भगवंताला की तुम्ही उत्तीर्ण कसे झालात. उत्तीर्ण हा शब्द जे आहे ते वापरला आहे तिथे, पालीतला शब्द आहे उत्तीर्ण, उत्तीर्ण. ठीक आहे. तर भगवंत म्हणतात की बाबा चालत गेलो आणि उत्तीर्ण झालो. थांबलो असतो तो डुबलो असतो आणि जास्त प्रयास केला असता तर वाहून गेलो असतो. ठीक आहे. तर बस चालत गेलो आणि उत्तीर्ण झालो मार्गाने. तर चालत चालण्यासाठी मार्ग लागतो ना, तर हा जो अष्टांग मार्ग आहे या अष्टांग मार्गाने चालत गेलो आणि उत्तीर्ण झालो. समजले की नाही समजले? तर तेव्हा अर्हत होतात मनुष्य. तर मार्ग धरणं फार गरजेचं आहे ना, अष्टांगिक मार्ग. अष्टांगिक मार्गाशिवाय तुम्ही उत्तीर्ण नाही होऊ शकत. अष्टांगिक मार्ग हा भावनेचा आहे. काय सांगितलेलं आहे? सम्यक दृष्टी भावनेची आहे, सम्यक संकल्प. ठीक आहे. संकल्प हा कशाचा असतो? भावनेचा असतो की कशाचा असतो? आहे ना. भावना चांगली असली तर संकल्प कुशल होतात, नाही का?
कुशल कर्म.
मग काय होईल? तुमची वाणी
कुशल.
आहे की नाही? वाणी कोणती पाहते? भावनेची वाणी पाहतात की विचाराची वाणी पाहतो माणूस?
विचार.
वैचारिक.
वैचारिक वाणी जे आहे ना ते तेवढी कामाची नाही आहे जेवढी भावनिक वाणी कामाची असते. भावनिक वाणी जे आहे ना ते थेट हृदयाला स्पर्श करतं, नाही का? विचाराची वाणी तर कामाची अशातला विचार वैचारिक वाणी नाही, असं नाही की आपण त्याला निग्लेक्ट करून राहिलेलो आहोत, पण त्याच्याही पलीकडली वाणी कोणती आहे? पलीकडली भावनेचं क्षेत्र असतं. तर आपण जर वैचारिक क्षेत्रावरतीच जर ह्या अष्टांग मार्गाला ठेवलं तर तुमचं वैचारिक शुद्धी होईल, पण तो भावनिक शुद्धी होणार नाही. लोकांनी अष्टांगिक मार्गाला वैचारिक क्षेत्रावरतीच ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांचा प्रभाव पडतो का? समजले का नाही समजले? त्यांचा प्रभाव नाही पडून राहिलेला आहे जनमानसावरती, कारण की त्यांनी वैचारिक क्षेत्रावरतीच ठेवलेलं आहे स्वतःला, भावनेच्या क्षेत्रात ते घेऊनच नाही गेले स्वतःला. स्टेजवरती कोणी साजरा वाटतो, पण स्टेजच्या खाली आल्यानंतर त्याचं साजरं पण कळते ना
अगदी बरोबर.
की तो किती साजरा आहे ना किती गोजरा आहे म्हणून, आहे की नाही? तर स्टेजवर सारेच माणसं सुंदर दिसतात, जमिनीवर सुंदर दिसले पाहिजेत ना. त्यांची वाणी स्टेजवर कोणाचीही वाणी चांगली वाटते, पण जमिनीवरती आहे की नाही? ती वाणी अत्यंत त्याला म्हणतात सम्यक वाणी, सम्यक कर्म, नाही का? सम्यक कर्म कुठचे? जमिनीवरचे कर्म तुम्ही हे कराल की स्टेजवरचे?
जमिनीवर.
त्याला महत्व आहे ना, नाही का? ते सम्यक कर्म महत्वाचे आहेत. सम्यक आजीविका, सम्यक स्मृती, सम्यक व्यायाम, सम्यक समाधी, हे अष्टांगिक मार्ग हा भावनेच्या क्षेत्राला आकार देणार आहे तुमच्या भावनिक चित्ताला. कोणतं चित्त? भावनेच. जेव्हा तुमच्या भावनेला तुम्ही आकार द्यायला लागता तेव्हा चित्त कसं होतं? श्रोतापन्न होतं, सकदागामी होतं, अनागामी होतं, नाही का? म्हणून केवळ ऐकल्यानंच श्रोतापन्न व्हायचे त्या काळामध्ये. का? कारण ते भावनेनं धारण करणार आणि केवळ भावनिक चित्त, भावना प्रबल होती त्यांच्यामध्ये, नाही का?
हम्म.
तेव्हा एखादा जे आहे तुमच्या भावनेला ठेस लागू द्या बरं, कसे तिलमिल करायला लागते माणूस. म्हणजे जसं एखादं जे आहे ते गरम ताव्यावरती तीळ ठेवल्यासारखे आहे, ते कसे चणचण चणचण उडायला लागतात, तशासारखं जे आहे तुमच्या भावनेला ठेस लागू द्या बरं. भावना किती प्रबल आहे. तसंच भावनेला जर तुमच्या धम्म लागला तर
विषय.
आहे की नाही? किती परिणाम होईल? साधं नाही आहे, पण असं असतं ते भावनेला डायरेक्ट स्पर्श करायचं, हे लक्षात घ्या. तर माझं शिकवणं जे आहे ते मोर दॅन अकॅडमिक आहे, मी तुम्हाला सांगतो. माझं शिकवणं हे कसं आहे, कारण मी तुम्हाला बुद्धिझमचे विद्यार्थी आहात आणि बुद्धिझमचं क्षेत्र हे केवळ अकॅडमिक नाही आहे. कोरं अकॅडमिक आहे का? अकॅडमिकच्या पलीकडलं आहे, लक्षात घ्या. समजले का? विद्येपुरतंच आहे का? जर असं असतं तर मी तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट शिकवून दिलं असतं ना, ओके. पण मी तुम्हाला तसं शिकून राहिलेलो आहो का? मी याच्यासाठी तुम्हाला शिकून तुमच्या भावनेला स्पर्श करतो आहे, हे लक्षात घ्या. की तुमच्या भावना जे आहे ते तिथे महत्त्वाची क्षेत्र आहे ना. क्षेत्र महत्त्वाचं कोणतं आहे? भावनेचं. लक्षात घ्या, भावना महत्त्वाच्या आहेत आणि त्या प्युरिफाय होणं गरजेचे आहेत. तिथे जर धम्म पोहोचला तर तुम्हाला लाभ. आता तुम्हाला काही तुम्ही या स्टेजमध्ये आलेले आहे तर काय पर्सेंटेजसाठी थोडी आलेले आहेत. आणि परीक्षेमध्ये जे आहे ते 70-80% घेऊन करणार काय आहेत तुम्ही?
आता कुठे जायचं?
आता कुठं जायचं आहे तुम्हाला? ठीक आहे, आता जे आहे ते तुम्ही याच्यासाठी आलेले आहेत की मनाला शांती पाहिजे आहे, मनाला आराम पाहिजे आहे, म्हणून तुम्ही बुद्ध तत्वज्ञानाकडे आलेले आहेत ना. इथे जे आहे ते प्रॉपर तुम्हाला शिकायला मिळतं, सगळ्या गोष्टी मिळतं नाही का, म्हणून तुम्ही आलेले आहात, आहे की नाही? तर याच्यासाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे ना. जर तुम्ही इथे येऊन जर समजा तर तो भाव तुमच्या विकसितच नसून होऊन राहिलेला आहे, तर मग अर्थ काय तुमच्या येण्याचा इथे, आहे की नाही? बरोबर आहे की नाही? त्याच्यात काय अर्थ आहे? पोट्ट्या बाट्ट्यासारखं मस्ती करायला येतच ना, काय अर्थ आहे का त्याच्यामध्ये? <laughs> समजलं का नाही समजलं? तर पोट्ट्या बाट्ट्यासारखे मस्ती करण्यात काय अर्थ आहे का?
हे कॉलेज लाईफमध्ये नाही मस्ती.
मेन गोष्ट जी आहे ते तुमच्या मनाला राहत भेटण्यासाठी, बौद्ध तत्वज्ञान हे मनाला राहत देण्यासाठी असतं, आराम देण्यासाठी आणि मनाची शुद्धी करण्यासाठी, ठीक आहे, मनाला मजबूत करण्यासाठी. वयोमानानुसार तुमचं मनसुद्धा कमजोर झालेलं आहे, जसं शरीर कमजोर झालेलं आहे तसंच मनसुद्धा कमजोर झालेलं आहे. तर मनाला असं मजबूती मिळण्यासाठी बुद्धाचं तत्वज्ञान आहे, हे लक्षात घ्या. या अनुषंगानं तुम्हाला हे चित्त संकल्पना शिकायची आहे. आज मी तुम्हाला हे चित्ताच्या भूम्या शिकून राहिलेलो आहोत, तर यासाठी की चित्ताची भूमी हे बघा, कामभूमीच्या पलीकडे भूमी आहे.
रूपावचर भूमी किती सुंदर भूमी आहे. वितर्क, विचार, प्रीती, सुख, एकाग्रता, नाही का? प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान, तृतीय ध्यान, चतुर्थ ध्यान, पंचम ध्यान. किती सुंदर भूमी आहे. तिथे प्रीती आहे, सुख आहे, आनंद आहे, हे लक्षात घ्या.
विचार आहे.
है ना? विचार आहे, वितर्क आहे. तर त्या भूमीमध्ये जा. आता मी तुम्हाला समोर जाऊन कम्मठान शिकवणार. कम्मठान फार महत्त्वाचे आहेत. कम्मठानाने तुम्ही त्या ध्यानभूमीमध्ये जाऊ शकता, रूपावचार भूमीमध्ये जाऊ शकता, कोणीही जाऊ शकते, उघड्या डोळ्यानं जाऊ शकते. असं नाही की बसल्या बसल्याच जाते म्हणून, उघड्या डोळ्यानं सुद्धा जाऊ शकतात मनुष्य कम्मठान घेऊन. समजले की नाही समजले? आणि हे जे सांसारिक जीवनातलं दुःख आहे त्याच्यातून तुम्ही बाहेर पडू शकता. हा सांसारिक जीवनातला जो क्लेश आहे त्या क्लेशातून तुम्ही बाहेर पडू शकता. तर हा अत्यंत महत्त्वाचा भाव आहे. तर या अनुषंगानं तुम्हाला ही चित्त शिकायचं आहे, चित्ताच्या भूमी शिकायच्या आहेत. अशा बाबी आहेत. आलं का लक्षात तुमच्या?